नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे यांना तगडा झटका. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याने महायुतीत चिंतेचं वातावरण. एकनाथ शिंदेंना भविष्यात धक्क्यावर धक्के बसणार आहेत अशी राजकीय चर्चा उठत आहे. तर मित्रांनो, आपण सविस्तर बातमीपत्र बघूया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुण्यात एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्या अनेक महिन्यापूर्वी अनेक माजी नगरसेवक गेले. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचे अनेक नेते सुद्धा गेले होते. त्यामध्ये विभाग प्रमुख, माजी शहर प्रमुख, प्रमुख युवा सेनेचे पदाधिकारी तसेच स्थानिक माजी शाखा प्रमुख, शाखा प्रमुख यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यानंतर राज्याचं राजकारण बदललं गेलं. उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे तब्बल 20 वर्षानंतर एकत्र आले. राज ठाकरे यांचा करिश्मा, उद्धव ठाकरे यांचं संघटन जे बळकट करण्याचा संघटक म्हणून उद्धव ठाकरे राज्यात प्रसिद्ध आहेत, त्यातच त्यांचे शिवसैनिक हे मनापासून ठाकरेंसोबत आहे. आणि राज ठाकरे यांचे जे कार्यकर्ते आक्रमक आहेत, प्रत्येक गोष्टीत राज ठाकरेंनी आदेश दिल्यावर पाळणारे असे दोघांचा संघ मिळून आता मुंबईत जसं BMCमध्ये दोन्ही भाऊ चमत्कार करून भगवा फडकतील, तसंच आता पुण्यात सुद्धा काही घटना अशा घडल्या आहेत की एकनाथ शिंदे आणि भाजपला धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदे आणि भाजपचे असे मिळून 10 नगरसेवक हे पुढील आठवड्यामध्ये मातोश्री येऊन तेथील संपर्क प्रमुख जबाबदारी आहेत असे सचिन भाऊ आहेर आणि संजय राऊत यांच्या संपर्कात असून लवकरच ते मातोश्रीवर येऊन पुन्हा एकदा स्वगृही येणार आहेत. त्यासोबत भाजपचे सुद्धा 2 ते 3 नगरसेवक हे शिवसेनेत इच्छुक आहेत. कारण पुण्यात राज ठाकरे यांचं जे तगडं आव्हान काही दिवसापूर्वी इतर पक्षांसमोर होतं, तसेच त्यांचा देखील गेल्यावेळी विरोधी पक्षनेता सुद्धा होता. मनसेचे अनेक पदाधिकारी हे तेथे चांगले कार्यरत आहेत. शिवाय उद्धव ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग मराठी माणसाचा चांगला पाठिंबा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना भेटणार आहे. ग्राउंड लेवलला अशी स्थिती आहे की दोन्ही जर भाऊ एकत्र युती करून लढले तर आपलं काहीच खरं नाही असं शिंदे आणि भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांना वाटत आहे. काही दिवसापूर्वी तिकडे गेलेले आता त्यांना नक्कीच पश्चाताप झालेला आहे आणि जर नगरसेवक म्हणून सभागृहात जायचं असेल तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही अशी स्थिती झालेली आहे. त्यामुळे शिंदे गटाला आणि भाजपला झटका बसून पुढील आठवड्यात हे 10 नगरसेवक मातोश्री येऊन स्वगृही येणार आहेत, शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.